नमस्कार मित्रांनो, मी महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात 2 मे 2024 रोजी वित्त विभागाकडून शासन निर्णय निर्गमित. या संदर्भात बातमीचे टायटल आहे, शासन निर्णयाचे टायटल आहे, राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक 2 मे 2024 रोजी वित्त विभागाकडून निर्गमित शासन निर्णय. नमस्कार मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भात शासन निर्णय वित्त विभागाकडून निर्गमित झालेला महत्त्वपूर्ण निर्णय. तत्पूर्वी आपण जर ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या मित्रांनाही शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला सुद्धा विसरू नका. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियम निवृत्ती नियम हे लागू करण्यात आले असून नियम 1982 नुसार अवलंबायची कार्यपद्धती यामध्ये निश्चित करण्यात आली आहे आणि निषेध करण्यात आली आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून 2 मे 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती झालेली जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती नियम लागू केले असून या नियमानुसार 1982च्या नियमांचे अंशीकरण व 1984च्या सर्वसाधारण भविष्य निधी ची तरतूद लागू करण्यात आली आहे, म्हणजे जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. सदर शासन निर्णयानुसार जे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना जुनी वेतन योजना लागू करण्याबाबत विकल्प निवडला असेल अशा सर्व सदस्यांच्या त्या प्रकरणी सदर अधिकारी आणि कर्मचारी यांची NPS निवृत्ती वेतन प्रणाली ही सभासदत्व संपुष्टात आणून म्हणजे नष्ट करून करावयाची नवीन नियम पद्धती विशद करण्यात आली आहे आणि निश्चित करण्यात आली आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1982-84 व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी लागू करण्याबाबत विकल्प संबंधित राज्य शासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी विभाग प्रमुख किंवा त्यांच्या कार्यालय प्रमुखाकडे सादर करायचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच विभाग प्रमुख व कार्यालय प्रमुख यांनी संबंधित विकल्प तपासून अर्जाची छाननी करून तपासणी पूर्ण करून प्रस्तुत कर्मचारी यांची नियुक्ती दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरातीवर आधारित आहेत का हे निश्चित करून प्रथम घ्या, असेही प्रस्तावात नियुक्त प्राधिकारी यांच्याकडे सादर करण्यात आलेले आहे. सदर निर्णयानुसार स्पष्ट करण्यात आले आहे की शासकीय कर्मचाऱ्यांच्या NPS योजनेच्या खात्यात जमा असणाऱ्या रकमेचे प्रदान खाते उघडून किंवा प्राण खाते उघडून देण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. प्रस्तुत सूचना संबंधित कर्मचाऱ्याला दिनांक 2 मे 2024 च्या शासन निर्णयानुसार अनुज्ञेय लाभासाठी विचारात घेऊ नये असेही निर्देश देण्यात आले आहेत. तसेच दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांमध्ये रुजू झालेली किंवा रुजू असलेले अधिकारी कर्मचारी यांनी वित्त विभागाच्या 2 मे 2024 च्या शासन निर्णयानुसार सदर योजना लागू करण्यात आली आहे. अशा प्रकरणी NPS योजना प्रणालीच्या खात्यावर संचित परतावा मंजूर करण्यात यावा असेही निर्देश शासन निर्णयात दिले आहेत. नवनवीन अपडेटसह पुन्हा भेटूया आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदी राहा. आपला दिवस सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. संबंधित शासन निर्णयाची लिंक ही आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.